सर्व भुसावळ नगर परिषद हद्दीतील तमाम गाळेधारक तसेच घरपट्टीधारक तसेच नळपट्टीधारक यांना या सूचनेद्वारे सक्त कळवण्यात येत आहे की आपण आपल्याकडील चालू वित्तीय वर्षाची घरपट्टी तसेच गाळे भाडे टॅक्स हे त्वरित नगर परिषदेमध्ये भरून द्यावे, अन्यथा आपले गाळे सील करण्याची मोहीम आजपासून सुरू करण्यात आलेली आहे. तरी आपल्यावरती असा कटू प्रसंग येऊ न देता आपण त्वरित आपले गाळे भाडे टॅक्स तसेच घरपट्टी नळपट्टी त्वरित नगर परिषदेमध्ये भरून त्वरित रीतसर पावती घ्यावी असे आदेशित माननीय मुख्याधिकारी तसेच माननीय प्रशासक यांनी कळवलेले आहे.